सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
आज सगळीकडे घरातील लाडक्या बाप्पांचं विसर्जन पार पाडत आहेत. यानंतर सर्वांना जी उत्सुकता लागून राहिलेली असते ती म्हणजे सजीव देखाव्यांची. वेगवेगळी मंडळं अनोखे देखावे दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. राजकीय आणि क्रीडा क्षेत्राबरोबरच शिरोळ शहराला कलानगरी म्हणून ओळखले जाते. याही वर्षी येथील सार्वजनिक गणेशोत्सव तरुण मंडळांनी सजीव देखाव्यांद्वारे समाज प्रबोधनपर नाटिका सादर करत आहेत. स्त्रिया आणि मुलींच्या संरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला असून बालशिवाजी मंडळाने बापू वीरू वाटेगावकर ही नाटिका सादर करून महिला संरक्षणाच्या विषयांवर प्रकाशझोत टाकलाय. तसंच बालगणराज मंडळानं समाजात वृद्ध लोकांची होणारी हेळसांड, नाही रे नाही कुणाचे कोणी या विषयावर नाटक सादर करत यामधून समाजामध्ये वृद्ध लोकांचा मानसन्मान राखण्याचा संदेश दिलाय. हे देखावे पाहण्यासाठी शिरोळ, शिरटी, अर्जुनवाड, घालवाड, कुटवाड तसेच परिसरातील लहान मुलांसह महिला मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. लाईव्ह मराठी न्यूजसाठी शिरोळहून सुभाष गुरव.